सगळे बिग बॉसच्या घरात काय राजकारण सुरू असणार आहे याची चर्चा जास्त असते, नाही का? आमच्या सीझनला तर आम्ही आमचे नवीन नवीन खेळ खेळत राहिलो, पण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आम्हा सगळ्यांना पोहोचवलं ते तुम्ही सगळ्यांनी, आणि तेही अगदी गुलीगत पद्धतीने. So thank you so much. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत. आणि मला असं वाटतं की तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण की तुम्ही आहात म्हणून हे सगळं पॉसिबल आहे. So thank you so much once again. आमचा जो सीझन होता, मागच्या वर्षीचा सीझन, तो खूप गाजला वाजला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजला. पण बिग बॉस मराठी म्हणजे नाविन्य. जे कालपर्यंत घडलं त्याच्याहूनही जबरदस्त असं दुसऱ्या दिवशी घडत असतं. आधीच्या सीझनपेक्षा नवा सीझन वरचढ कायम ठरत असतो, कारण इथे दरवर्षी नवा बाज नवा अंदाज पाहायला मिळतो. त्यामुळे गेल्या वर्षीचा सीझन तर भारी झालाच, पण या वर्षीचा सीझन होणार आहे लय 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 भारी, सगळ्यांना वेड लावणारा. तो कसा असेल नक्की, यंदाचं बिग बॉसचं घर कसं असेल, कोण कोण दिसणार आहे बिग बॉसच्या घरात, या सगळ्याच गोष्टींवर आज आपण गप्पा मारणार आहोत. यंदा इथे अनेक दारं दिसत आहेत तुम्हाला, आणि आता येता येता त्याचा एक्सपिरियन्स सुद्धा आलाच असेल. आणि येणाऱ्या प्रत्येकाच्या नशिबाचं दार पालटणार आहे यावर्षी.